नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकोणतीस मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे पंच्याण्णव हजार, बावीस कॅरेटचा दर आहे सत्याऐंशी हजार चारशे, तर एक किलो चांदीचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात भात बियाणे खरेदीला सुरुवात, शेतकऱ्यांमध्ये मार्गदर्शनाची गरज, बोगस बियाणे विक्री करणाऱ्या टोळ्यांचे सक्रिय जाळे, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, प्रमाणित बियाणे, उगवण क्षमता आणि बिल यांची तपासणी आवश्यक. गडहिंग्लजच्या एम आर हायस्कूलचे प्राचार्य संजय कुंभार यांची अचानक बदली, शाळेच्या गुणवत्ता आणि पटसंख्या वाढीत महत्त्वाचे योगदान, पालक संघटनांचा शाळा बंदचा इशारा, बदली रद्द करण्याची मागणी. एकेकाळी गजबजलेली तिलारी कॉलनी आज ओसाड भकास, क्रीडा संकुल, उद्यान, बाजारपेठ यांची प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पडझड, वर्षा पर्यटनाचे केंद्र असलेल्या भागाची दुरावस्था थांबवण्याची गरज. चंदगडी रानमेव्याला अवकाळी पावसाचा जबर फटका, फणस, आंबा, जांभूळ, करवंद यांची बाजारपेठेतील मागणी घटली, कीड, आजार आणि अपुऱ्या पुरवठ्यामुळे विक्रेते आणि पर्यटक नाराज. हेरे परिसरात उन्हाळी पिकांचे पावसात नुकसान, मागील आठवड्याच्या मुसळधार पावसामुळे मिरची, मका, भुईमूग, बिन्नीस पिकांची मोठी हानी, कणसे कुजून दुर्गंधीमय वातावरण, शेतकऱ्यांपुढे विल्हेवाटीचा प्रश्न. मराठी विषयातील राज्यस्तरीय पायाभूत चाचणी निर्मितीत संजय साबळे यांची निवड, शिक्षणातील नाविन्यपूर्ण प्रयोगांची घेतली राज्यपातळीवर दखल, चंदगड तालुक्यासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी घडामोड. राम पाटील आणि शिवाजी खामकर लिखित तीन वैचारिक ग्रंथांचे प्रकाशन, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे आणि प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. योग आणि विचारप्रवण साहित्य लेखनाची समाजासाठी गरज असल्याचं प्रतिपादन. पश्चिम महाराष्ट्रातील आघाडीचे hotel management institute, chef's kitchen, पंचतारांकित हॉटेल्स, क्रूज, एव्हिएशन क्षेत्रात करिअरची संधीचा महासागर, गोरगरिबांसाठी शासनमान्य शिष्यवृत्ती आणि आंतरराष्ट्रीय प्लेसमेंटची हमी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.